नमस्कार, मी केतकी जोशी. BAKHARLive मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ashok chavan राज्याच्या राजकारणातलं मोठं नाव. राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, खासदार अशी अनेक महत्त्वाची पदं आणि जबाबदाऱ्या सांभाळलेलं राज्यातलं अत्यंत महत्त्वाचं राजकीय नेतृत्व. काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळख असलेल्या ashok chavan यांनी काँग्रेस सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेस पक्षाला लागलेली घरघर पुन्हा एकदा समोर आली. लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता काँग्रेस सोडून भाजपमध्ये सामील होणं हा काँग्रेससाठी नक्कीच मोठा हादरा आहे. वडील शंकरराव चव्हाण यांच्याकडून काँग्रेस निष्ठेचा, राजकारणाचा आणि विचारांचा वारसा लाभलेल्या ashok chavan यांच्या नाराजीबाबत गेली काही महिने सतत चर्चा सुरूच होती. काँग्रेसनं मुख्यमंत्री पदापासून सगळं काही दिलं, मग अशोक चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी का दिली असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. केंद्रीय तपास यंत्रणांच्या दबावामुळे अशोक चव्हाणांनी तर हा निर्णय घेतला नाही ना, असाही सवाल विचारला जातोय. तर पक्षांतर्गत आणि मुख्यतः प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याबद्दलची नाराजी हे यामागचं सगळ्यात मोठं कारण असल्याचं अशोक चव्हाणांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. तर भाजपनं श्वेतपत्रिका काढल्यानंतर ashok chavan यांनी राजीनामा दिल्याचंही काही जणांचं म्हणणं आहे. राज्यात गाजलेल्या आदर्श घोटाळ्यातल्या ashok chavan हे आरोपी होते. या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू असल्याचं या श्वेतपत्रिकेत म्हटलंय. तसंच भाऊराव चव्हाण साखर कारखान्यासाठी बुलढाणा अर्बन बँकेकडून काढलेल्या 200 कोटी रुपयांच्या प्रकरणाची ईडी चौकशी होणार असल्याची सुद्धा चर्चा सुरू होती. या सगळ्या दबावापोटीच ashok chavan यांनी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केला असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावरची नाराजी हे यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे असं ashok chavan समर्थकांचं म्हणणं आहे. खरं तर प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला पराभूत करून नाना पटोले जायंट किलर ठरले होते. पण त्यानंतर पंतप्रधान मोदी शेतकऱ्यांविरुद्ध असल्याचं सांगत ते भाजपमधून काँग्रेसमध्ये गेले. ओबीसी चेहरा, विदर्भातलं प्रतिनिधित्व असं समीकरण त्यांच्या बाजूनं जमाबाजू ठरली आणि काँग्रेसमध्ये त्यांचं महत्त्व वाढू लागलं. 2021 मध्ये काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्याकडे 3 पदांच्या जबाबदाऱ्या होत्या. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांच्याकडचं प्रदेशाध्यक्ष पद काढून ते नाना पटोले यांच्याकडे देण्यात आलं. त्यानंतर नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळेला सुद्धा ashok chavan यांनी नाराजी व्यक्त केली होती. नाना पटोले यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून काँग्रेसमधल्या अंतर्गत गटातटाच्या राजकारणाला वैतागून काँग्रेसचे दिग्गज पक्ष सोडून जात आहेत. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांच्यासारखे मुंबईतले काँग्रेसचे महत्त्वाचे चेहरे आणि मराठवाड्यातलं अत्यंत प्रभावी नेतृत्व असलेले ashok chavan यांनी गेली अनेक वर्ष असलेल्या पक्षाला रामराम ठोकलाय. काँग्रेसमधली पक्ष संघटना बळकट व्हावी यासाठी राहुल गांधी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातूनही प्रयत्न करतायत.
पण दुसरीकडे मात्र राज्यस्तरावरचे नेते पक्ष सोडून जात असताना त्यांना थांबवण्यासाठी कोणतीही हालचाल होताना दिसत नाहीये. राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रीय नेतृत्वानं तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला का किंवा तुमच्याशी संपर्क साधला का असं पत्रकारांनी अशोक चव्हाण यांना विचारलं, त्यावेळेला त्यांनी बाळगलेलं मौन बरंच काही सांगून गेलं.